चिमणीच्या पप्पांनी चिमणीसाठी आणि माझ्यासाठी ना ही फ्लोची मॅट्रेस मागवलेली आहे, कारण काही दिवसापासून व्यवस्थित झोपच होत नव्हती. त्यामुळेच त्यांनी ना खूप सारे व्हिडिओज बघून ही फ्लोची मॅट्रेस ना आमच्यासाठी मागवली आहे. तर ही आहे फ्लोची वेव्ह मॅट्रेस, जी आपल्याला कॅप्सूलच्या बॅगमध्ये भेटली जाते, म्हणजे डॅमेज होत नाही प्रोडक्ट. ही मॅट्रेस ना खूप छान पॅकेजिंग मध्ये येते आणि ही मॅट्रेस ना आपण ओपन केल्यानंतर थोड्याच वेळामध्ये ना आहे त्या शेपमध्ये सुद्धा येते. आणि ह्या मॅट्रेसमध्ये three D air flow technology आहे, ज्यामुळे तुमच्या बॉडीची हीट ना ह्या गादीमध्ये शोषली जाते आणि साईडहून ना रिलीज केली जाते आणि टेम्परेचर ना फाय डिग्री ना कूल राहते, ते पण विदाऊट एसी. तसेच या मॅट्रेसची फर्स्ट लेअर ना एक क्रिएट आहे, ज्यामुळे जेंटल ॲक्युप्रेशर मसाज भेटतो आणि रिलॅक्स वाटतं, सोबत मस्त झोप लागते. आणि या मॅट्रेसच्या मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजीमुळे तुमच्या पार्टनरला किंवा बाळाला ना कसलं डिस्टर्ब नाही होणार, कारण एका बाजूला तुम्ही कितीही उड्या मारा, काहीही करा, पण दुसऱ्या बाजूला अजिबात जाणवत नाही. त्याचबरोबर ही फ्लोची वेव्ह मॅट्रेस ना तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. आणि जर तुम्हाला काही पैशाची अडचण असेल तर ही मॅट्रेस ना तुम्ही ई एम I वर सुद्धा घेऊ शकता. आणि ह्या मॅट्रेसची ना तुम्हाला दहा वर्षाची वॉरंटी सुद्धा भेटते, plus hundred nights risk free trial, म्हणजे शंभर दिवसामध्ये मॅट्रेसमध्ये तुम्हाला काही इश्यू आढळला तर तुम्ही ती ना रिटर्न सुद्धा करू शकता आणि तुम्हाला तुमचा शंभर टक्के रिफंड सुद्धा भेटला जाईल. आणि तुम्हाला सुद्धा ही मॅट्रेस हवी असेल तर माझ्या बायोमध्ये लिंक आहे, मग वाट कसली बघताय?
Go with the flow.